याच्यामुळे काय झालंय की फवारणी न केल्यामुळे ऊसाच्या उत्पन्नात एवढ्या जबरदस्त रीतीने घट झालेली आहे ना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. तर मी पंकज चव्हाण.
मी राहुल चोथे. तर
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ऊसाच्या प्लॉटवरती.
तर आपण बघताय सव्वा महिन्याचा ऊस झालेला आहे. तर त्या सव्वा महिन्याच्या ऊसावर आपल्याला ट्रीटमेंट काय द्यायची, तर मित्रांनो आपण बघू शकता इथं आता त्याला आळीना कुरतडलेलं आहे. हे बघू शकता शेंडा कुरतडलेला आहे आणि खाली पडलेला आहे. बघू शकता आपण शेंडा कुरतडला. तर याला आपल्याला कोराजनची आळवणी देऊ शकतो आपण, किंवा आपण क्लोरोसायपर देऊ शकतो याला आळीसाठी, किंवा आपण याला बाहेरचं लेसंटा देऊ शकतो आपण, किंवा आपण भलडा केमिकलचं पोलीस पण देऊ शकतो, जेणेकरून काय होईल तर शेंडा आळी थांबून जाईल. कारण इथं सुरू जी लागवड आहे त्यालाच आपल्याला शेंडा कट करू राहिली ती आळी.
त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तुमच्या उत्पन्नात घट होते आणि होणारा जो फुटवा आहे ना तो कमी कमी प्रमाणात निघतो. आणि मित्रांनो, आता शेतकऱ्यांची एक मानसिकता झालेली ऊस पिकाबद्दलची की त्याला कुठल्याही प्रकारची फ-, फवारणी म्हणजे की आपण फुटवा करण्यासाठी म्हणा किंवा उत्पन्नात वाढ करण्यासाठी म्हणा, या फवारण्याची शेतकऱ्याला सवय नाहीये. आपल्याला ही सवय शेतकऱ्यांची जी मोडायची, याच्यामुळे काय झालंय की फवारणी न केल्यामुळे ऊसाच्या उत्पन्नात एवढ्या जबरदस्त रीतीने घट झालेली आहे ना. तुम्ही बघू शकता काही ठिकाणचे शेतकरी जे आहेत ते सरासरी एकरी शंभर पेक्षा जास्त ॲव्हरेज काढणारे शेतकरी आहेत. तर आपल्या भागात काय झालंय की श-, ऊसाचं उत्पन्न उत्पन्नात घट कशामुळे झाली आहे की शेतकरी वर्ग जो आहे ना तो फक्त बेसल डोस आणि, अं, एक तणनाशक ह्या दोन गोष्टीमध्येच थांबून घेतो. मित्रांनो, आता तुम्ही लक्षात घ्या की हा जो प्लॉट आहे हा योग्य रीतीने व-, चालू आहे आणि याला तुम्हाला आता सांगतो की फवारणीची कुठल्या फवारणीची गरज आहे. मित्रांनो, याला बारा एकसष्ट बारा एकसष्ट जे विद्राव्य खत आहे ज्याने तुमच्या प्लॉटमध्ये फुटव्याची संख्या वाढते त्या फवारणीची तुम्हाला गरज आहे. आणि जसं आता साहेबांनी सांगितलं की याला शेंडाळीचा प्रॉब्लेम आहे, आळाईमुळं शेंडे जे आहेत ते कट होत आहे, तर बारा एकसष्ट सोबत तुम्ही क्लोरोसायपर किंवा पोलीस या पैकी कुठलाही एक तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून काय होईल की तुम्ही बघा की हा जो आहे आता तुम्ही याच्या, याच्यात एक, एका ठिकाणी बघा की हा जो आहे ना हा एक कोमा आहे. तुम्ही जर बारा एकसष्टची याला फवारणी केली तर याची संख्या हमखास वाढणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या, तुमच्या प्लॉटमध्ये जे उत्पन्न निघतंय ना त्या उत्पन्नातही वाढ होणार आहे मित्रांनो. ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
बरोबर.
आणि ऊस, ऊस पिकाबाबत शेतकऱ्यांची फवारणी करण्याची मानसिकता नाही मित्रांनो. तुम्हाला जर उत्पन्नात वाढ करायची असेल तर तुम्ही योग्य वेळी योग्य फवारणी करणे खूप आवश्यक आहे. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला काही समस्या आढळल्यात ऊसामध्ये किंवा शुगर केनमध्ये, इंग्लिशमधून आपण शुगर केन म्हणतो, तर आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही आपल्याला प्रश्न विचारू शकता, तर आम्ही त्यांचं उत्तर देऊ शकतो मित्रांनो. हमखास.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.